आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
आपण जर बघितलं असेल की भुयारी गटार सर्वसाधारणपणे आपल्या घराला जे नळाच्या माध्यमातून पाणी दिलं जातं त्या पाण्याचा वापर आपण स्वयंपाकाच्या पासून, पिण्याच्या पाण्याच्या पासून, किंबहुना दैनंदिन जी काही कामकाज आहेत, कपडे धुणं, भांडी घासणं, स्वच्छतागृह यासाठी ते वापरत असतो. आणि मग त्या शौचालयाचं सेप्टिक टँकच्या माध्यमातून आलेलं सेवरेज असेल, कपडे धुण्याचं पाणी असेल, भांडी घासण्याचं पाणी असेल, हे सर्व पाणी ड्रेनेजच्या माध्यमातून जेव्हा ओपन गटारींच्या माध्यमातून जाते, किंबहुना अनेक ठिकाणी शोष खड्ड्यांच्या माध्यमातून ते जमिनीत मुरत आहे. आता अनेक वर्षांच्या पासून शोष खड्ड्यांच्या त्या जमिनींची पाणी शोषणाची क्षमता संपून गेलेली आहे आणि म्हणून त्या बंगल्याच्या मालकांना, त्या कुटुंबाला दर 1-2 वर्षाने 10, 20, 25 हजार रुपये तो शोष खड्डा, त्याच्यातले ते विटांचे तुकडे परत काढणं, ती घाण सगळं काढणं, याच्यासाठी दर वर्षाला तो खर्च करावा लागतो आणि यामुळे एक प्रकारची दुर्गंधी, रोगराई असते. आणि म्हणून पाठीमागच्या काळामध्ये जेव्हा माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब 2 वर्षापूर्वी मालेगावच्या दौऱ्यावर आले होते, त्याच काळामध्ये महानगरपालिका 33%, राज्य सरकार 33% आणि केंद्र सरकार 33% अमृत योजनेच्या माध्यमातून ड्रेनेजला त्या ठिकाणी मान्यता मिळालेली आहे. काही ठिकाणी समज गैरसमज आहेत की एवढ्या लहान पाईपच्या माध्यमातून इतकं पाणी कसं काय जाईल. आता साधी सरळ गोष्ट आहे, जर 3 इंची 4 इंची पाईपलाईनच्या माध्यमातून त्या संपूर्ण कॉलनीला पाणी पुरवठा केला जातो, तो फक्त साधारणतः 1 तास पाणी पुरवठा होतो. आणि आता हा किमान 6 इंचाच्या पुढचे पाईप जे प्रत्येक कॉलनीमध्ये टाकले जाणार आहे, तर त्या 6 इंचाच्या पाईपमधनं 24 तास पाणी चालणार आहे. म्हणजे जिथे 3 इंची 4 इंचीमधनं तुम्हाला कॉलनीला पाणी मिळतंय, त्या भागामधनं किमान या 6 इंचीच्या पेक्षा जास्ती पाईपमधनं हे अशुद्ध पाणी त्याची वाहतूक केली जाईल, पुढे ते मोठ्या लाईनला जोडलं जाईल आणि शेवटी एका ठिकाणी त्याचं कलेक्शन करून त्याच्यावर ट्रीटमेंट केली जाईल.
त्याचं खतांमध्ये रूपांतर होईल, शेतकऱ्यांना खत उपलब्ध होतील आणि शुद्ध केलेलं पाणी शेतकऱ्यांच्या शेतीला उपलब्ध करून दिलं जाणार. जसं मी आता बोललो, पहिल्या चांगल्या योजनेला पण गालबोट लावणारे नारदमुनी आहेत, तसे या योजनेचा पण अपप्रचार करणारे काही नारदमुनी आहेत. परंतु आम्ही शेवटी ती भुयारी गटार करायची का न करायची हे त्या कॉलनीवर सोपवलेलं आहे. त्या कॉलनीचे नागरिक जे सांगतील करायची तर करायची, कॉलनी जर बोलेल की नाही आम्हाला नाही करायचं तर रद्द केलं जाईल. उलट त्या ड्रेनेजमुळे आम्ही कामं थांबवली होती काही कॉन्क्रिटीकरणाचे रस्ते वगैरे, तर ती कॉलनी जर बोलेल की आम्हाला नाही करायचं, ताबडतोब कॉन्क्रीट रस्ता करू आपण.